ब्रॉट टू यू बाय अॅजलस डायग्नॉस्टिक्स डायग्नॉस्टिक्स आदित्यजी वर्णी हिट रन ची घटना घडलेली आहे कसं पाहता या घटनेकडे राजकीय रंग कुठेतरी यायला येतोय या असं पाहायला मिळतंय आज सकाळी आपल्याला सर्वांना माहिती आहे एक हिटन ची केस झालेली आहे महत्वाची गोष्ट म्हणजे जो चालक होता तो फरार झालेला आहे आत्ता सगळे वरिष्ठ पोलीस अधिकारी इथे आलेले आहेत सी सी टी व्हीवरनं जे काही त्यांना मिळू शकलेलं त्यांनी ते घेतलेलं कैद केलेलं आहे जो चालक होता जो तरुण मुलगा होता त्याला आता पकडण्याचा पूर्ण प्रयत्न सुरू आहे आमचं म्हणणं हेच राहील की ह्याच्यात तो लवकर पकडला पाहिजे आणि त्याला कडक शिक्षा झालीच पाहिजे पण ह्यापुढेही जाऊन मला वाटतं आपल्याला आठवत असेल मागच्या वर्षी देखील मी अधिवेशनात बोललो होतो की मुंबईत गाडी चालवण्याची जी पद्धत आहे ती बिघडत चाललेली आहे मग रॉग साईड ड्रायव्हिंग असेल सिग्नल तोडणं असेल एकंदर वातावरण असं झालं की फिजिकल प्रेझेन्स कुठेतरी आपल्याला कायद्याचा दिसला पाहिजे आणि हा कायद्याचा दबाव असला तरच हे सगळं आटोक्यात येईल मला वाटतं याच केससोबत जसं मी सांगितलं की सगळीकडे ट्रॅफिक पोलीस हे दिसली पाहिजेत गाड्यांना अडवलं गेलं पाहिजे नुसतं सीसीटीव्हीवर आता वागून चालणार नाही राजेश शहा जे, जे। राजेश राजे या संपूर्ण प्रकरणात ताब्यात घेण्यात आलेलं आहे ते शिवसेनेचे म्हणजे शिंदे गटाचे उपनेते आहेत कुठेतरी पॉलिटिकल बघा हे शहा कोण आहेत आता आपण सगळ्यांनी माहिती घ्या पण आमच्या इथे कोळीवाड्यातले एका व्यक्तीवर त्यांनी गाडी चालवलेली आहे आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे बघा कोणी कुठच्याही पक्षाचं असलं तरी मी तरी आता ते राजकीय करणार नाही लगेच राजकीय रंगायला मी देणार नाही ह्या भारताचा नागरिक म्हणून माझी ही मागणी राहील की कडक शिक्षा झालीच पाहिजे आणि जो गाडी चालवत होता त्याच्या सगळे एव्हिडन्स आहेत त्याच्यावर कारवाई झालीच पाहिजे आता राजकीय हस्तक्षेप नको याच्यात ही सगळ्यांची अपेक्षा आहे पुण्यातल्या घटनेनंतर ही दुसरी घटना आहे पुण्यातल्या घटनेनंतर मला तर आम्ही पण उचललेलं आहे आधी पण उचललेलं आहे पण महत्वाची गोष्ट म्हणजे सभागृह करण्यापेक्षा आता पोलिसांनी कारवाई सुरू केलेली आहे आमची अपेक्षा ही की लवकरात लवकर तो जो कोणी चालक असेल तो मुलगा जो कोणी असेल त्याला अटक झालीच पाहिजे आणि कारवाई झाली पाहिजे पुण्यातल्या घटनेनंतर ही दुसरी घटना आहे कायदे करण्यात येतात मात्र अंमलबजावणी होत नाही याकडे कसं पाहता बघा आता मी राजकीय आरोप परत सांगतो या घटनेवर आता करणार नाही जरी ती व्यक्ति कुछ राजकीय पक्षा की गदार गटा नहीं मतलब महत्व की गोष ही पुलिस अपेक्षा है की कड़क कार्रवाई हुआ प्रदित नाथ से अभी मैंने बातचीत की उनसे बात करो तो यानी जो हुआ जो घटना हुई बहुत ही एक दर्द देने वाली बात है खुद के आंखों के सामने अपनी उनकी बीवी जो है वो घसीटी ले की गई और सबसे इम्पॉर्टेंट चीज यही सबसे महत्वपूर्ण बात यही है कि ये सब सीसीटीवी पे आ गया है अभी जांच इसी पे है वो जो चालक था उसे ढूंढ रहे हैं मेरी ये अपेक्षा है कि जल्द से जल्द उसे काबिज किया जाए और जेल की सजा दी जाए कैंसर चालू है शोध चालू है बिल्कुल मैं इसको मेरी डिसेंसी तो मैं यहाँ रखूंगा और मैं इसको पॉलिटिकल रन नहीं देना चाहता मैं यही अपेक्षा करूंगा कि जो भी सरकार है वो यहाँ कोई फोन ना करे अगर फोन कोई करे तो उसको जल्द से जल्द पकड़ने की बात करे रह, आ, कोई राहत देने की बात नहीं ते हटवण्यात आलेले मी तुम्हाला परत एकदा सांगतो हे आमचे संस्कार नाही की प्रत्येक गोष्टीला राजकीय करायचं जरी गद्दार गँगमधली असले जरी कुठच्याही पक्षाचे असले तरी एक महत्वाचं आहे मी सांगेन की ह्या शहाला पकडलं गेलंच पाहिजे त्यांनी आमच्या इकडचे प्रदीप नागवाजी यांच्या बाईकवर जी, जी गाडी चालवली आहे रिटर्न मध्ये केलेलं आहे ते चुकीचंच आहे आणि माझी अपेक्षा हीच राहील की कुठूनही वरिष्ठ नेत्यांकडून फोन येऊ नये जर आलाच तर कारवाई कुठपर्यंत गेलेली आहे आणि त्या मुलाला पकडले की नाही ह्याच्यावर असून